हे बघा, मस्त असा आपला जाळीदार ढोकला तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता टम्म असा फुगलेला आहे. हे बघा, आणि चवीला सुद्धा भन्नाट झालेला आहे. तर अशा प्रकारे नक्की बनवून बघा. तर आता मी मुलांना खायला देते. हे बघा, प्लेट घेऊन येत आहे. खाते तू? हे बघ. कुठे चालला? हो का? किटू, ढोकला कसा झाला बाळा? कसा झाला? एक नंबर झाला. तुला आवडला ना? हो का? खा मग, खा मग. हे बघा, मस्त खायला लागलाय तो. त्याने एक खाल्ला आणि दुसरा पण चालू आहे. खा मग. हा हा, खा बाळा खा. चांगला झाला ना? चांगला झाला. हो का? नमस्कार मित्रांनो, तर आज मी बनवणार आहे ढोकला. तर मुलांसाठी आज मी मस्तपैकी ढोकला बनवणार आहे. तर साधी साधी आणि सोपी आणि टम्म फुगणारा असा ढोकला बनवणार आहे मी. तर कशी बनवते ते बघून घ्या. तर हे बघा, एक वाटी मी बेसन घेतलं आहे, मोठी वाटी आहे, कटोरच आहे. ते मी हे माझ्या पद्धतीने बनवत आहे, तर मी अशीच बनवते. 2 चमचे लहानवाले रवा आणि थोडासा साखर टाकते याच्यामध्ये, लिंबू आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेते आणि थोडासा लिंबू कलर. मी याच्यामध्ये हळद टाकत नाही, कारण आपण इनो टाकतो त्यामुळे ते लालसर येते हळद टाकली की, त्यामुळे टाकत नाही. थोडासा पिवळा म्हणजे लिंबू कलर टाकला आहे. आणि आपल्याला जेवढं लागते तेवढंसं पाणी टाकून घ्यायचं, जास्त घट्टसर नाही जास्त पातळही नाही. एक ग्लास पाणी टाकून घेतलं मी. आता हे मिक्सरातून काढून आणते. तर इडलीच्या भांड्यामध्ये जाळीदार आणि टम्म फुगलेला लुसलुशीत असा ढोकला होणार आहे. तर याला तेल लावून घेते मी या भांड्यांना असं थोडं थोडं. ते बघा, वाट बघत आहे ढोकला खाण्याची. तू ढोकला खातो ना? हो का? तर मुलांना खायला यातला मस्त सोपी जातो, म्हणून मी याच्यामध्ये करते. त्यांच्यासाठी मी 2-3 दिवसामधून ढोकला करत असते, त्यांना खूप आवडते. असं तेल लावून घ्यायचं व्यवस्थित.
तेल लावून घेतलंय मी व्यवस्थित. तर या भांड्याला काडं होऊ नये म्हणून मी साबण लावलेले आहे भांडे घासण्याची, याने काडं लवकर निघून जाते. हे बघा, हे माझी ट्रिक आहे. हे बघा, मिक्सर मधून काढून घेतलं, आता टोपल्यात काढते. याची हे असं करा, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टसरही नाही, आपल्याला असं पाहिजे. व्यवस्थित असं फिरून घ्यायचं. आणि आतली आता विनो तर करण्याच्या अगोदरच विनो टाकायचे आणि झटपट आपले ढोकळे टाकून लावून द्यायचे. मग हो, साखर हे घे. तरी अशी विनो टाकायची,
जमन जम बल्ला रे बल्ला रे.
पूर्ण टाकली. आणि याच्यावर असं थोडस पाणी टाकून घ्यायचं की असं पटकन लगेच फिरून घ्यायचं
ये जम मा बाई खपटे बोलले ना.
आणि आपण त्यात टाकायचं. मग
बाबा जम आली बाई. मला बेसन
लावून घ्यायचं.
हा.
तू खाशील ना? मग बनवते. चला,
आता खतम.
तर हे आता असं झाकण लावून घ्यायचं आणि जास्तीत जास्त 15 नाही तर 20 मिनिटं होऊ द्यायचं याला. आपला ढोकळा जाळीदार असा तयार होऊन जाईल. नंतर आपण त्याला तडका देऊ.
तर आपला ढोकळा शिजला की नाही ते बघते मी पहिले. तर असं चम्मच घ्यायचा आणि त्याला लावायचा. हे बघा, चमच्याला काहीच चिटकलेलं नाही आहे. तर आपला ढोकळा आता तयार झालेला आहे. तर आता मी इडलीचं भांडं उतरून घेते आणि त्यातले एक एक पूर्ण भांडे असे काढून ठेवायचे बाजूला. तर सँडचीच्या सहाय्याने एक एक मी शाचा काढून घेते. हे बघा, व्यवस्थित आपला ढोकळा तयार झालेला आहे आणि लुसलुशी आणि टम्म फुगलेला आहे. हातानेच काढते आणि काढता येऊन नाही राहिलं बरोबर. हे बघा, असे व्यवस्थित काढून घ्यायचे सगळे आणि थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि नंतर चमच्याच्या सहाय्याने पूर्ण ढोकळा आपला एका ताटामध्ये मी काढून घेते. हे बघा, असं सहजच निघाले ते, बघून घ्या. असा चम्मच साईडने फिरवायचा आणि मधातून मग काढून घ्यायचा. हे बघा, तर खूप सारे मस्त असा ढोकळा आता आपला तयार झालेला आहे आणि एवढा मस्त झाला खायला. आणि मुलं एवढे वाट बघत होते, त्यांना पहिले मी तसंच दिलं. तर आता ढोकळ्यावर टाकण्यासाठी तडका तयार करत आहे. हे बघा, एक वाटी ठेवली आहे मी आणि त्यामध्ये 1.5 मापूल तेल टाकून घेतलं आणि त्याच्यात टाकते आता मी मोहरी थोडीशी. मोहरी तडतडली, हे बघा. तर याच्यामध्ये मी आता जिरं टाकते. जिरंसुद्धा आपलं मस्त तडतडलं आणि त्यामध्ये टाकल्या हिरवी मिरची. असे काप करून घेतली हिरवी मिरचीची मी. काप केले की मस्त लागते खायला ढोकल्यासोबत. बारीक चिरून नाही घ्यायचे, असे उभे काप करायचे. आणि हा कढीपत्ता, तर कढीपत्ता पण आपला व्यवस्थित तडतडला आहे. हे व्यवस्थित असं होऊ द्यायचं आणि याच्यामध्ये टाकते मी तीळ. तिळामुळे मस्त लागतं ढोकळा. तीळ पण तडतडू द्यायचे आणि त्याच्यात टाकायचं नंतर लिंबू.
मध्ये
तर लिंबू कापून घेते आणि त्याच्यामध्ये आता मी लिंबू पिळते. पहिले साखर टाकून घेते.
साखर टाकून घेतला थोडासा, जांबट गोड तिखट आणि चवीला भन्नाट असा आपला ढोकळा बनणार आहे. असा बनवून बघा, मुलं आवडीनं सुद्धा खातील, मुलं काय आपण सुद्धा खाऊ. लय मस्त झालता ढोकळा, एक सुद्धा उरला नव्हता. लिंबू पिळून घेतलं आणि त्याच्यामध्ये टाकायचं पाणी, थोडंसं पाणी टाकून घेतलं मी आणि त्याला आता थोडीशी शिजू देते आणि नंतर आपल्या ढोकल्यावर टाकते मस्तपैकी. तर हे झालं आहे. तर आता मी याला उतरून घेते. तर सांडशीच्या सहाय्याने मी उचलून हळूवार उचलून घेते आणि याच्यावर आता मी चमच्याने टाकते, म्हणजे पूर्ण ढोकल्यामध्ये ते गेलं पाहिजे. हे बघा असं टाकायचं. मग पाणी असलं की त्याच्यामध्ये ते घुसते आणि खायला सुद्धा मस्त लागते. त्यामुळे त्या तडक्यामध्ये थोडंसं पाणी टाकावं लागते, त्यामुळे तो ढोकल्याच्या अंदर पूर्ण तडका घुसतो आणि चवीला भन्नाट लागतो. तर माझी ढोकल्याची रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपली dhokla recipe मस्त तयार झालेली आहे. तर या मग ढोकळा खायला. तर आता मी तर खायला सुरुवात करते ढोकळा. मस्तपैकी आपला ढोकळा आणि इडली भांड्यामध्ये परफेक्ट बनते.
चवीला भन्नाट असं झालेला आहे आणि लुसलुस आहे बघा, जाळीदार असा ढोकळा तयार झालेला आहे. मस्त, या खायला.